नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप मस्त रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, उन्हाळा स्पेशल रेसिपी जी आहे थंडगार असं पियुष. उन्हाळ्यामध्ये खूप आता फारच गरम होतं आहे आणि आपल्याला अगदी जेवण बिवण जात नाही आणि काहीतरी छान छान थंड थंडच प्यावंसं वाटतं, थंड थंडच खावंसं वाटतं. अशात ही रेसिपी तर तुम्ही आवर्जून केलीच पाहिजे, कारण खूप पारंपरिक रेसिपी आहे, खूप कमी साहित्यातनं ही तयार होते आणि बिना गॅसशिवाय होते. त्यामुळे लाईट गेले तरी तुम्ही हे पेय करू शकता आणि खूप सुंदर लागतं. याची चव तुम्ही घ्याल एकदा तर याच्या प्रेमात पडाल. तर अशी ही सुंदर रेसिपी आहे आणि त्यामुळे मी तुमच्यासाठी खास ही घेऊन आलेली आहे. याच्यासाठी आपल्याला ना एक गुढीपाडव्याला आपण जो पदार्थ केला होता तो आपल्याला वापरायचा आहे, अर्थात गोडाचा पदार्थ श्रीखंड. खरं तर श्रीखंड उरणं जरा कठीणच आहे, पण उरलं तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि उरलं नसेल तर विकत घेऊन या थोडंसं, काय हरकत आहे. तर आपण करूया याच्यासाठी काय कृती आहे ती बघूया. तर याच्यासाठी थोडंसं ताक करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला 2 ते 3 चमचे दही घेऊन मी मस्त असं पातळसं ताक केलेलं आहे. प्लेन ताक आहे, याच्यात मीठ वगैरे काही घातलेलं नाही आहे, मीठ जिरं वगैरे. तर असं हे प्लेन ताक आहे आणि ते आपल्याला साधारण हे 1 ते 1.5 कप इतकं झालेलं आहे. याच्यामध्ये 2 ते 3 माणसांसाठी आपलं हे पूर्ण थंडगार पेय तयार होणार आहे, पियुष तयार होणार आहे. तर याच्यामध्ये साधारण आता अर्धा कप मी इतकं केशर वेलचीवाला माझं गुढीपाडव्याला जे केलेलं श्रीखंड होतं ते मी याच्यामध्ये घालणार आहे. खूप मस्त भन्नाट चव येते आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरचं श्रीखंड पण ट्राय करायचं असेल तर तशा प्रकारचं पियुष तुम्हाला प्यायला मिळेल, तर ते पण तुम्ही ट्राय करू शकता. पण आधी प्लेन ट्राय करा असं मला वाटतं, जर कधीच ट्राय केलेलं नसेल तुम्ही पियुष तर. पण ही चव एकदा घेतली की तुम्ही याच्या प्रेमात पडाल याची मला खात्री आहे. तर हे असं छान घुसळून घ्यायचं आहे आपल्याला. ही सगळी कृती तुम्ही मिक्सरला पण करू शकता, पण मला अशी पद्धत जरा सोपी वाटते त्यामुळे मी असं करते. तर याच्यामध्ये आता मी 4 ते 5 चमचे इतकी साखर घालणार आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जसं गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही करा, दही किती आंबट वगैरे आहे त्याप्रमाणे, पण इतकं याला पुरेसं आहे. आणि याच्यात मी 1 टेबलस्पून इतकी वेलची पूड घातली आहे. वेलची पूड या पियुषला फार गरजेची आहे, ती अजिबात स्किप करायची नाही. याचा स्वाद खूप उत्तम लागतो आणि ते शरीराला गारवा पण देतं, त्यामुळे तर ते आवर्जून घालायचंच आहे. आणि आता याच्यातमध्ये आपण ना थोडंसं जायफळ पण किसून घालणार आहे. जायफळ किसूनच घाला, त्यामुळे त्याचा स्वाद अजून उत्तम उतरतो रेसिपीमध्ये. तर ते किसूनच घाला, पूड बीड घालण्याच्या भानगडीत पडू नका, म्हणजे विकतची पूड, तर हे ताजं किसूनच घाला. 1 टेबलस्पून किंवा अर्धा टीस्पून इतकं वगैरे तुम्ही हे घालू शकता. तुमचं पियुष किती आहे त्याप्रमाणे त्या प्रमाणात हे घाला, कमी जास्त करा. आणि मी याच्यात काय केलेलं आहे ना, केशराच्या काड्या जरा 2-4 मी दुधामध्ये भिजवून ठेवलेल्या होत्या, गरम थोडंसं दूध केलेलं होतं त्याच्यामध्ये, ते मी याच्यात घालणार आहे, म्हणजे जरा पियुषला मस्त रंग येईल. पण तरीही याला थोडासा हलकासा केशरीच आलेला आहे. तुम्ही जर याच्यामध्ये केशर सिरप वापरलं तर तो रंग अजून एनहान्स होईल, अजून छान उतरेल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला जर केशर सिरप मिळालं तर ते आवर्जून घाला. आणि बाकी काय सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स आहेत जे मी थोडेसे स्लाईस करून ठेवलेले आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते घालू शकता किंवा नाही पण. असं आपलं हे पियुष आता रेडी आहे. सर्व करूया मस्त की थंडगार. याच्यात तुम्ही बर्फ पण घालू शकता असेल तर, नाही घातलं तरी हे सगळं थंडगार मस्त लागणार आहे, शरीराला उत्तम पदार्थ आहे, तेव्हा आवर्जून करून बघा. Janije Yadnyakaramच्या अशाच रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत नमस्कार.